नमस्कार मंडळी, आज मी नवीन अशी चिकन लेग पीसची रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही चिलीसुद्धा विसराल आणि चिकन लॉलीपॉपसुद्धा विसरून जाल ह्याची मी खात्री देते. तर चला पाहूया ही मस्त झणझणीत अशी चिकन लेग पीस रेसिपी. साधी सोपीच आहे, तर चला बघूया. एका तव्यावर आपण धणे, जिरे, 4 ते 5 लवंग आणि मोठा तुकडा दालचिनीचा हे आपण सर्व भाजून घेणार आहोत. तर हे प्रमाण जे आहे ते आपल्याला 5 ते 6 पीस करिता आहे. अशा प्रकारे आपल्याला हे प्रमाण घेऊन हे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजून झाले की नाही हे कसं ओळखायचं, तर ह्याचा वास आहे हा सगळीकडे पसरतो, म्हणजे आपला जो मसाला आहे हा व्यवस्थित असा भाजून झाला आहे असं समजायचं. आणि मग हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच तव्यावर आपण बेडगी मिरची घ्यायची आहे. ह्या प्रमाणात आपल्याला बेडगी मिरची घ्यायची आहे आणि थोडंसं तेल आणि व्यवस्थित असं हे तव्यावर आपल्याला 4 ते 5 मिनिटांकरिता मंद आचेवर हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आता जे धणे, जिरे, लवंग, दालचिनी हे सर्व जिथे साहित्य काढले होते तो भांडा घ्यायचा आहे आणि त्या भांड्यातच आता ही मिरची घेऊन आता आपल्याला एका पेस्टची तयारी करायची आहे. तर इथे मी 5 लेग पीस घेतले आहेत आणि ह्या लेग पीसला मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चिकनला कट करून घ्या, म्हणजे आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरतो. आता आपण पेस्ट कशी करायची ती बघूया. तर ह्यासाठी मी इथे लसूण आणि आलं एवढ्या प्रमाणात घेतले आहेत आणि आता ह्याची पेस्ट करायची आहे. पेस्ट करताना जर व्यवस्थित पेस्ट होत नसेल तर पाणी न घेता थोडंसं तेल घ्या, 1 चम्मच तेल पुरेसं होतं. ते तेल घेऊन आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ आणि इथे मी अर्धा लिंबाचा रस हा आधीच काढून ठेवला होता, हा आपल्याला घ्यायचा आहे. आता सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून आपल्याला ह्या चिकनच्या लेग पीसला लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे चिरा पाडल्या होत्या, म्हणजे आपण जे चिकनला कट्स केले होते त्या कट्समध्ये व्यवस्थित असा हा मसाला भरून राहायला पाहिजे आणि तो मसाला भरून झाल्यानंतरच म्हणजे आपल्या चिकनला छान असा फ्लेवर येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या चिकनला सर्व काही व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. आता हा मी डिश बाजूला ठेवत आहे.
15 ते 20 मिनिटांनंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता व्यवस्थित असा परतून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घेणार आहोत. तर मी इथे 5 लेग पीस घेतलेले आहेत आणि मी थोडासा मांस एक्स्ट्राचा टाकला आहे. तर त्याकरिता इथे मी कांदे जे आहेत ते 2 उभे चिरून घेतलेले आहेत, एवढी क्वांटिटी आहे, आणि 1 मिरची आणि हा कांदा आहे त्या कांद्यासाठी सेपरेट असा मीठ लागेल तेवढंच, कारण चिकनमध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकला आहे. आता हा कांदा परतून घेताना व्यवस्थित असं फास्ट फ्लेमवर आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जो कलर आहे ह्याचा आपल्याला ब्राऊन गोल्डनच्या मधला हवा आहे. तर कलर कसा हवा आहे आपल्याला कांद्याचा, एकदम पिंक पण नको, पांढरा शुभ्र पण नको, म्हणजे तो कच्चाच समजायचा, आणि एकदम आपल्याला डार्क ब्राऊन पण नको, म्हणजे जसं आपण बिर्याणीला करतो ना तर तेवढा ब्राऊन आपल्याला कांदा करायचा नाही आहे. आपल्याला लेग पीससाठी जो कांदा हवा आहे तो अशा रंगाचा व्हायला हवा, एकदम करपलेला सुद्धा नको आणि एकदम कच्चा असतो त्या टाईपमध्ये सुद्धा नको आहे. तर अशा प्रकारे कांदा परतून झाला की आपला जो मॅरिनेट केलेला जो चिकन आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. जर तुमची मिरची कमी असेल तर तुम्ही थोडंसं तिखट टाकून तुमचा तिखटपणा जसा आहे तो तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व जो चिकन आहे आणि त्याचा जो मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घेऊन हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जेवण करायला खूप आवडत असेल आणि तुम्ही चिकनचे खूप प्रेमातच असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. ही रेसिपी खूप साध्या कमी साहित्यात होऊन जाते आणि एवढी सुंदर लागते. चिकन लेग पीस फ्राय किंवा अजून काही चिकनचे जे काही डिश आहेत ते तुम्ही नक्कीच विसरून जाल. आणि हे जे मसाले आहेत ते सर्व घरगुती आहेत, म्हणजे ह्याच्यात कोणता एक्स्ट्राचा सॉस नाही आहे किंवा एक्स्ट्राची कोणती चटणी नाही आहे, सर्व काही घरगुती आहे आणि खूप ऑथेंटिक अशी ही डिश होते. परतून घेतलेलं हे चिकन व्यवस्थित असं शिजण्यासाठी आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घेणार आहे. तर पाणी कोणतं घेतलं आहे, ज्या ताटात आपण मॅरिनेशन केलं होतं त्याच ताटामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, तो मसाला काढून ह्याच्यामध्ये टाकायचा. तर अशा प्रकारे थोडंसं पाणी घेऊन आता हे सर्व काही मी व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे 10 मिनिटांकरिता. 10 मिनिटांनी आपण हे झाकण काढून आता ह्याची जी दुसरी बाजू आहे व्यवस्थित शिजण्याकरिता हे सर्व काही आपण पलटून घेणार आहोत.
परत एकदा हे व्यवस्थित असं शिजण्यासाठी आपण 7 ते 8 मिनिटांकरिता मंद गॅसवर हे शिजवणार आहोत. आणि आता 7 ते 8 मिनिटांनंतर हे मी ओपन करत आहे. तर आपला जो चिकन आहे हा व्यवस्थित असा शिजून झालाच आहे. तुम्ही बघू शकता चिकनचा जो मांस आहे ते थोडासा वेगळासुद्धा झाला आहे हाडापासून. तयार आहे आपला हा chicken leg piece fry recipe. झणझणीत आहे आणि घरगुतीसुद्धा. तुम्ही चिल्लीसुद्धा विसरून जाल, इतकी सुंदर अशी रेसिपी होते. थोडीशी कोथिंबीर घ्या आणि ह्याच्यावरती टाका. तयार आहे आपलं झणझणीत चिकन लेग पीस. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन झणझणीत लज्जतदार घरगुती आणि हेल्दी रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मस्त राहा. धन्यवाद.